नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ गावाकडचा शेवटचा व्हिडिओ. तर आज गावाला जाणार आहे, म्हणजेच गोव्याला, पुन्हा एकदा गोव्याला. त्यामुळं मूड मूडसुद्धा थोडा नाराज आहे, तर समजून घ्या. व्हिडिओ कसा होते काय माहीत, आवाज पण थोडा खाली झालेला आहे, का तर गाव सोडून जायची. येताना खुश असतो पण जाताना वाईट वाटतं. तर मित्रांनो गावाकडचा शेवटचा व्हिडिओ, तर म्हणलं गावाकडचा शेवटचा व्हिडिओ करायचा आहे, तर गावाकडं जे महत्त्वाचं आहे, गावाकडं जास्त करून शेतीचा करतात, तर शेतीसाठी पाणी, तर पाणी गावाकडं आता सध्या काय परिस्थिती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग आलो आहे विहिरीवर मित्रांनो. तर पाहू शकता गावाकडं पाण्याची काय परिस्थिती आहे. विहिरीने तळ गाठलेला आहे अजून, म्हणजे उन्हाळा चालू आहे, पावसाळ्यात पुन्हा एकदा विहिरीच भरतील, पण सध्या पाहू शकता. आणि गेल्या वर्षीसुद्धा पाऊस का जास्त झाला नाही. नदीचा तर व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. हे नदीला चिकटून विहीर असल्यामुळं नदीला पाणी असलं तर विहीर गच्च असते, पण पाऊस नाही त्यामुळे नदीला पाणी नाही, आणि नदीला पाणी नाही त्यामुळे विहिरीला पण पाणी नाही. तर प लवकरच पावसाळा चालू होईल आणि विहीर गच्च होईल ह्याच्यापेक्षा. पावसाळ्यात जवळजवळ ह्या पायऱ्यांच्यावर पाणी असते, पण यावर्षी पाऊस नव्हता त्यामुळे पाणी कमी आहे. तर असे ही गावाकडं सध्याची पाण्याची परिस्थिती. मित्रांनो गाव सोडून जायचं म्हणलं म्हणताना थोडासा मूड फ्रेश नाही, म्हणजे नाराज आहे, त्यामुळं थोडक्यात व्हिडिओ बनवला आहे. तर समजून घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आज जाणार गोव्याला, हा गावाकडचा शेवटचा व्हिडिओ. पण मित्रांनो गोव्याला गेल्यानंतर गोव्याचे तर व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवणारच, तर ते सुद्धा व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया गोव्यात, गोव्याकडच्या भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. हां, आणि आता पावसाळा चालू होते बरं का, तर पावसाळा म्हणल्यावर गोव्यात तर आता सध्या पण हिरवळ आहेच, आणि धबधब्यांना सुद्धा वॉटरफॉलसुद्धा भरतील, व्हायला सुरुवात होईल. तर भेटूया गोव्यातल्या भन्नाट अशा व्हिडिओमध्ये.